नमस्कार, मी जांबुवंत मनोहर, समाजवादी पक्षाचा पुणे शहराचा अध्यक्ष आहे आणि avenue Windsor Windsor avenue condominium स सर्वे नंबर साठ, वानवडी, पुणे चार एक एक शून्य चार शून्य या ठिकाणी महानगरपालिकेच्या तीस ते पस्तीस पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाच्या जागेचा गेले पंधरा वर्षापासून एका विशिष्ट सोसायटीला किंवा संस्थेला किंवा व्यक्तीला लाभ देण्याचा प्रकार सुरू आहे. महानगरपालिकेच्या हे निदर्शनास दोन वर्षापूर्वी आलेलं आहे आणि ज्याच्यासाठी महानगरपालिकेने कारवाई करण्यासंदर्भातली दोन पत्र त्या सोसायटीला आणि त्या सोसायटीच्या सभासदांना दिली होती. आमचं असं म्हणणं आहे की जर ती जागा चाळीस पस्तीस कोटी रुपयाची जागा जर महानगरपालिकेची असेल तर ती पुणे शहराच्या सार्वजनिक वापरासाठी असावी. पुणे शहरातल्या प्रत्येक नागरिकाला तो वापरण्याचा अधिकार असावा. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही आता इथं ही मागणी करतोय की या सोसायटीने ज्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलाय त्याच प्रमाणात त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात यावा आणि ती महानगरपालिकेची जी जागा आहे, जी पुणेकरांची जागा आहे, ती पुणे शहराने, पुणे महानगरपालिकेने ताब्यात घेऊन तिथं पुणेकरांच्या उत्कर्षासाठी, विकासासाठी, त्यांच्या गरजा भागवण्यासाठी काहीतरी निर्माण करावं, या मागणीसाठी समाजवादी पार्टीने ही आजची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. दुसरा मुद्दा याच्यामध्ये असा आम्हाला वाटतो की हे जे दुर्लक्ष आहे, हे दुर्लक्ष झालं गेल्या पंधरा वर्षापासून. बरं, पंधरा वर्षामध्ये आमच्याकडे सोसायटीच्या माध्यमातून किंवा सोसायटीच्या अकाउंटमधनं काही डिटेल्स आमच्याकडे आले की दरवर्षी याचे पंच्याऐंशी हजार रुपये भाडं सभासदांकडनं घेतलं जातं. पंधरा वर्षाचा हिशोब किती होतो? आणि हेच जर एखाद्या सर्वसामान्य माणसाने कमर्शियल वापर केला असता तर तिप्पट टॅक्स दिला असता. आज आमचं म्हणणं आहे की सोसायटीकडून महानगरपालिकेने तिप्पट आकारणी घ्यावी, दंड वसूल करावा आणि ती जागा सर्वसामान्य वा लोकांच्या, सर्व पुणेकरांच्या वापरासाठी उपलब्ध करून द्यावी. तीस ते पस्तीस कोटी रुपयांची जागा हे नाही. परत दुसरं होतं काय असं की एक जागरूक पुणेकर म्हणून समाजवादी पार्टीला असं वाटतं की बाबा ही जागा अशी जागा आहे जी आमच्या आता निदर्शनास आली, अशा किती जागा असतील की ज्यावरती पुणेकरांचं लक्ष नसतं आणि नंतर आपल्याला लक्षात येतं की अरे एखाद्या मोठ्या बिल्डरच्या घशात महानगरपालिकेने केवढ्या एवढ्या दामामध्ये ही राहणार. म्हणजे याचं चांगलं उदाहरण जर घ्यायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आता संघर्ष सुरू आहे. ती सातशे आठशे कोटीची जागा अत्यंत नाममात्र दरामध्ये एका बिल्डरच्या घशात घालण्यात आली. तर हे भूखंडाचे श्रीखंड महानगरपालिका आणि प्रशासन मिळून जर समजा एका विशिष्ट संस्था, व्यक्ती किंवा वर्गाच्या घशात घालणार असेल तर समाजवादी पार्टी सहन करणार नाही. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही हेही सांगू इच्छितो की इथनं पुढं महानगरपालिकेतल्या कोणत्याही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध, कोणत्याही अनाचाराच्या विरुद्ध आम्ही उभे राहणार आहोत. याचाच अर्थ समाजवादी पार्टी येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका लढवायला सज्ज आहे. आणि या सगळ्या संदर्भाच्या ह्याच्यातनं आम्हाला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की महानगरपालिकेकडून हे जे अक्षम्य दुर्लक्ष झालं आहे हे पुणेकर नागरिकांच्या हिताचे आहे काय?